काढलंय थेट लोकांच्या संपत्तीवरती हे शस्त्र त्यांनी काढलंय. या देशाच्या या देशातील जनतेच्याकडे जर काँग्रेस सत्तेवर आली तर कुणाकडे किती पैसे आहेत याचा सर्वे केला जाईल आणि संपत्तीचं पुनर्वाटप केलं जाईल. म्हणजे जे रशियामध्ये केलं गेलं, ज्यातनं रशिया पुढे मोडला, रशिया पुढे विभाजन झालं, ज्या पद्धतीचं कम्युनिस्ट राजवट तिथे होती, एक प्रकारचं माओवादी कम्युनिस्ट धोरण जे रशियामध्ये सुद्धा फेल गेलं, तशा प्रकारचं धोरण काँग्रेस इथे आणू इच्छिते. त्यामुळे इथं देशातल्या बसणाऱ्या आपल्या सर्वसामान्य लोकांच्या सुद्धा संपत्तीचं त्याचा विचार केला जाणार, त्याचा सर्वे केला जाणार, त्याचं मोजमाप केलं जाणार आणि मग त्याचं पुन्हा फेरवाटप होणार. अशा पद्धतीची धोरण काँग्रेसच्या जाहीरनाम्यात दिसतंय, जे अत्यंत घातक आहे. सर्वसामान्यांच्या खिशातलं जे काही थोडं मोडं आहे तेही काढून घेण्याचा प्रयत्न काँग्रेस करतंय. या निमित्ताने हे लक्षात घेतलं पाहिजे.